Hi friends, Mahi fashion डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खास केलेला आहे कमेंट्सवर. खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की आम्हाला प्रिन्सेस कटची कटिंग आणि stitching दाखवा म्हणून, तर खास त्याच्या आधारित हा व्हिडिओ आजचा करतीये. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल आणि तुम्ही कोणताच व्हिडिओ माझा मिस करणार नाही. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आज आपण बघणार आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची ब्लाउ अस्तरवर कटिंग आहे. अस्तरचा ब्लाऊज आहे, तर आपण अस्तरवर कटिंग करणार आहे. तर इथं मी पेपर कटिंग घेतलेली आहे. ही पेपर कटिंगचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा, हे पेपर कटिंग केलेले आहे. हा मागील फ्रंट आहे, ही उभारणी आहे समोरची आणि ही प्रिन्स कट ब्लाऊजची कटोरी आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला इथं अस्तर घेतलेले आहे. आता इथं मी दोन अस्तर घेतलेली आहे. तर दोन अस्तर का थोडंसं दोन ब्लाऊज आहेत, तर मी एका एक ब्लाऊज कटिंग करतीये. तर ही जी बंद बाजू आहे ती आपल्या साईडला टाकायची आहे आणि ही जी सुट्टे पदर आहे ती समोरच्या साईडला टाकायची इथं, आणि असं व्यवस्थित घ्यायचंय. त्याच्यानंतर हा मागील भाग आहे, हा जो आहे तो गळ्याचा भाग आहे, हा मुंडा आहे. तर आपण ही प्रिन्स कट ब्लाऊज चौतीस छातीचा ब्लाऊज कट करत आहे. हे पहा, हे असं पूर्ण असं पेपर कटिंग बरोबर या ब्लाऊजवर मांडायचं आहे. हे पहा, आणि इथं साईडनी ना साईडनी मार्किंग करायचंय. यस, हे असं मार्किंग करायचंय. आपण ही चौतीस छातीचं माप टाकतोय. आता हे जर मागील भाग झालेला आहे, आता उभारणी करायची आपल्याला. उभारणी इथं इथं ऍडजस्ट करायची आहे. आणि इथं पण पूर्ण हे आखून घ्यायचं.
हे पहा, उभारणीची पण आपण कटिंग केलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला इथं कटोरी घ्यायची आहे. आता कटो कटोरी इथं टाकायची नाही, कारण आपल्याला इथं बाही घ्यायची आहे. तर आपल्याला कटोरीचं माप इथंही ऍडजस्ट करायचे. खूप सोप्या पद्धतीने याची कटिंग आहे. ह्याची पेपर कटिंगचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा. हे पहा, इथं पण मी आखून घेतलेलं आहे. आता सगळ्यात पहिले आपण ह्याचं कटिंग करणार आहे. कटिंग केल्यानंतर आपलं बाहीचं कटिंग करणार आहे. पहिले मागील भाग कट करून घ्यायचा आहे. ह्याची कंबर आहे साडे सव्वीसची आणि चौतीसचं माप आहे हे. हे पहा, हे बाजूला काढायचं आहे. गळा इथं तुम्ही कोणताही पण देऊ शकता. सध्या मी गोल गळा घेतलेला आहे. यात तुम्ही चौकोनी किंवा तुम तुम्हाला जो आवडतो तो गळा तुम्ही इथं टाकू शकता. त्याचप्रमाणे मी ह्याचंही कटिंग करून घेणार आहे. हे बघा, आपण उभारणीची पण केलेली आहे कटिंग. आता आपल्याला इथं कटोरीची करायची. जसं आखून घेतलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला कटिंग करायची आहे त्याच्यावर. हे पहा, आपण कटोरीची पण पेपर कटिंग केलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं आता आपण बाहीची कटिंग करायची आहे. तर इथं बाहीची जी लांबी आहे ती आपली तीन इंचाची आहे आणि याचा दंडघेर आहे तो आपला साडेसहा इंचाचा आहे. सगळ्यात पहिले आता हे बघा, एवढं कापड शिल्लक आहे तर असा फोल्ड मारलेला आहे इथं मी. ही बंद बाजू आहे, इथं सुट्टे पदर आहेत. सगळ्यात पहिले इथून आपल्याला बाहीची लांबी घ्यायची आहे. तर बाहीची लांबी आहे तीन इंचाची. हा अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे साडेतीन इंच.
मार्किंग करून घ्यायचे. इथं खाली दंडघेर टाकायचा आहे, तर दंडघेर आहे साडेसहाचा आणि मार्जिन आपल्याला दीड इंचाची घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं परत साडेतीन वर एक मार्किंग करून इथं दोन इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि ह्याला आता आपल्याला आकार द्यायचा आहे बाहीला, हा असा. चला आपण याची कटिंग करून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने याच्या छातीचं माप वगैरे टाकायची अजिबात गरज नाहीये. या पद्धतीने जर तुम्ही बाहीची माप टाकली तर बाही पण छान बसते. हे बघा, हे पहा आपलं बाहीचं कटिंग पण झालेलं आहे. हा मागील भाग, ही उभारणी आणि ही कटोरी आणि ही बाही. आता आपण जो मेन ब्लाऊज पीस आहे तर त्याच्यावर पण आपण कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. आता आपण ह्याच्यावर मेन ब्लाऊजची कटिंग करून घेणार आहे. ब्लाऊज असा पहिले मांडून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले आपल्याला बाही घ्यायची, तर बाहीचं डिझाईन आली, तर बाही अशी बरोबर टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतर थोड्याशा अंतरावर कटिंग करायची हे अशी. त्यानंतर आपल्याला मागील भाग घ्यायचा आहे. मागील भागची पण कटिंग करायची. मी थोडंसं एक्स्ट्रा घेतेय जेणेकरून आपलं कापड थोडंसं जरी अस्तर सरकलं तरी व्यवस्थित शिवता यावं म्हणून. त्यानंतर उभारणी घ्यायची आणि आपला मेन कटोर.
हे पहा मेन कटोरी आणि आपलं हे उभारा. आता आपलं हे मेन ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर याचा शिवण्याचा व्हिडिओ मी भाग टू मध्ये टाकणार आहे, तर आपण त्याच्यात बघूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.